नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
Sanjay Raut गेल्या दोन दिवसापासून एक वेगळा प्रोग्राम करतायत थुंकण्याचा. मला वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणातला इतका बिनडोक माणूस मी पहिल्यांदा पाहिलेला आहे. तुमचे माझे विचार पटले नाही तर त्याच्या विरोधात बोला ना. तुम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, पण बोलताना सुद्धा तारतम्य राखलं पाहिजे असं सर्वांचंच मत आहे. त्याच्या एका थुंकण्यानं महाराष्ट्रामध्ये ज्या काही रिॲक्शन आलेल्या आहेत आणि राजकीय लोकांची प्रतिमा किती खालच्या थराला गेली हे प्रत्येकजण त्याच्यावर कॉम. Sanjay Raut गेल्या दोन दिवसापासून एक वेगळा प्रोग्राम करतायत थुंकण्याचा. मला वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणातला इतका बिनडोक माणूस मी पहिल्यांदा पाहिलेला आहे. तुमचे माझे विचार पटले नाही तर त्याच्या विरोधात बोला ना. तुम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, पण बोलताना सुद्धा तारतम्य राखलं पाहिजे असं सर्वांचंच मत आहे. त्याच्या एका थुंकण्यानं महाराष्ट्रामध्ये ज्या काही रिॲक्शन आलेल्या आहेत आणि राजकीय लोकांची प्रतिमा किती खालच्या थराला गेली हे प्रत्येकजण त्याच्यावर कॉमेंट्स करतायत. मी एखादी शिवी देणं, मी एखादं थुंकणं, मी एखाद्याच्या विरोधात बोलणं आणि ते एकदम असभ्य प्रमाणे तो कार्यक्रम Sanjay Raut आता करायला लागले. याचा अर्थ समजून घ्या की Sanjay राऊतचं मानसिक संतुलन हे पूर्णपणे बिघडलेलं आहे. आजही त्यांनी काही प्रेस वगैरे घेतली, त्या प्रेसमध्येही काही बडबडला तो. या माणसाचं कुणाशीच जमत नाही. काँग्रेसशी जमतंय का? तो नाना पटोलेशी जमतंय का? नाही. अजितदादा पवारशी जमतंय का? नाही. याला कुणाशी जम याचं का जमत नाही हा खरा तर संशोधनाचा प्रश्न आहे. मुळामध्ये याचा आणि Uddhav Thackery गटाचा संबंध तसा काय आहे मला प्रश्न पडलेला प्रश्न आहे. आम्ही हे अडतीस वर्ष त्यांच्यामध्ये घालवलेली आहे, आम्ही तिथं काम केलेलं आहे. याचा रोल कुठे आहे? हा कोणत्या आंदोलनात होता का? पक्ष हे याचा बापाचा या भाषेमध्ये जो तो बोलतो आणि मग तो तुम्ही आम आमच्याबरोबर गद्दारी केली. अरे शिवसेना प्रमुखाच्या विचाराशी तुम्ही गद्दारी केली, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर गेलात, तुम्ही गद्दारी केलेली आहे त्या सगळ्या शिवसैनिकांशी. आज गेली अनेक वर्ष, अडीच वर्ष तुम्ही काही केलं नाही, परंतु आता जर एखादा तुमच्यातला शिवसैनिक जर मुख्यमंत्री झाला, तो जर चांगलं काम करायला लागला तर त्याच्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा दुसरं काही काम नाही आहे.
काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? आजच आपले पालकत्वाचे स्वप्न पूर्ण करा ओएसिस फर्टिलिटीसह विश्वसनीय वंध्यत्व निवारण तज्ञ. अपॉइंटमेंटसाठी call nine zero one five two four five two four five.
मी सुद्धा त्याला चांगल्या पद्धतीने त्याच्या भाषेमध्ये उत्तर दिलं असतं, परंतु हे गाडीखाली चालणारे कुत्रे यांना असं वाटतं की आपणच गाडी हाकतोय आणि मग अशा पद्धतीने त्यांना जर वाटत असेल तर ते दुर्दैव महाराष्ट्राचं आहे. याच्यापेक्षा त्याला खालची भाषा तरी कोणती कळते हे मला कळत नाही. गळ्यात भगवा उपरणं घातलं का तो असा शिवसैनिकाच्या तोरात निघतो ना, त्याला वाटतं की बस माझ्यासारखा कोणी लढवाया नाही. अरे एक आंदोलनाचा तरी फोटो दाखव, कुठेतरी तू आंदोलनच केलंच, कुठेतरी गेला होता.
परंतु आता तू जो काही कॉन्ट्रॅक्ट घेतलाय शिव उद्धव गटाला संपवण्याचं, ते काम तू परफेक्ट करतो एवढं मात्र निश्चित. तुलना कोणाशी करताय तुम्ही? मी जर उद्या जर म्हणलं की नाही मी बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी, मी त्यांचा भक्त आहे, मी त्यांची तुलना माझ्यावर करेल, लोक जोड्याने नाही मारणार मला. हा सावरकरांची तुलना करतोय. सावरकर कोर्टात थुकले होते आणि हे म्हणून मी थुकलो. अरे कोण ना कोण तू आहेस कोण? गल्लीमध्ये चार कुत्रे तुझ्यावर भुंकतात, तुला कोणी विचारत नाही. आणि अशा वेळेला तू सावरकरांशी तुलना स्वतःची जेव्हा करतो त्या टायमाला महाराष्ट्र हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहतो एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. या महाराष्ट्राची जनता एवढी साधी नाही आहे, त्यांना सर्व कळतंय, पण तो योग्य वेळेला तुला योग्य ते उत्तर ते लोक देतील. आम्हाला निवडणुका पाहिजेत, आम्हाला हे करायचं. अरे आयुष्यात एकतरी निवडणूक या माणसाने लढली का? परंतु आविर्भाव असा आणतो की पूर्ण प्रचाराचे सूत्र याच्या हातात आहे. म्हणून त्यांनी ती केलेली कृती ही त्याची मजबुरी आहे. पोट भरायसाठी मिळालेला त्याला एक वेगळा धंदा आहे आणि त्या धंद्याच्या अनुसरण तो बोलत असतो. त्याला जर जोपर्यंत प्रसिद्धी मिळत नाही तोपर्यंत त्याचं पोट पाणी चालत नाही, हे त्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे. नाशिकला जाणं आणि नाशिकहून भांडूपला जाणं वापस येणं हा त्याचा नित्याचा कार्यक्रम आहे. त्या नाशिकच्या शिवसैनिकांना विचारा की या माणसाने नाशिकमध्ये काय काय गोंधळ घातलेले आहेत. कालही मी बोललो, अरे तुमची तुम्ही तुम कोणत्या लायकीचे आहात हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. एका महिलेला ज्या अश्लील भाषेमध्ये तुम्ही शिव्या दिलेल्या आहेत, हे प्रकरण आता काही दिवसांपुढे येईलच. आणि मंगळवारी मी सुद्धा पत्राचाळीमध्ये जाऊन तिकडचा सर्वे सुद्धा करणार आहे. तुम्हाला बोलून चालणार नाही, तुम्हाला तुमची जागा योग्य ठिकाणी घेऊन जावं लागेल हे निश्चित आहे. म्हणून Sanjay Raut सारख्या बिंडोक माणसाने अशी कृती करणं मला वाटतं एवढं काही आश्चर्यासारखं नाही, परंतु जनता त्यांना धडा शिकवेल. प्रश्नच येत नाही. या लोकांना त्यांची लायकी दाखवली पाहिजे. या लोकांना त्यांची जागा जोपर्यंत दाखवत नाही ना, यांना बोलून चालणार नाही. यांना कृतीतून यांचा कार्यक्रम वाजवावा लागेल. एक कृती जर केली ना मग त्यांना कळेल की आपण नेमकं काय करतोय.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।